Akola शासनाकडून निकृष्ट दर्जाचा तांदूळ वाटप झाल्याने उद्धव ठाकरे गटाने आंदोलन केलं आहे. अन्न व धान्य वितरण अधिकाऱ्याच्या टेबलवर त्यांनी तांदूळ टाकले. तर यावेळी 3 महिन्याचं राशन एकाच वेळी देण्यात येत आहे. तर देण्यात आलेल्या राशनामध्ये निकृष्ट दर्जाचा तांदूळ देण्यात येतोय. त्यामुळे आक्रमक झालेल्या उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अन्न व धान्य वितरण अधिकाऱ्याच्या टेबलवर तांदूळ टाकून निषेध व्यक्त केलाय.
ठीक है, इसमें चूरी, इसमें ये भूसे, इसमें सोंड्या, ये टुकड़े. अब मेरे को ये बताओ, ये चावल अपन खाते क्या? मैं भी नहीं खाता, तुम भी नहीं खाते, कलेक्टर साहब भी नहीं खाते, आमदार भी नहीं खाता, खासदार भी नहीं खाता, मंत्री महोदय भी नहीं खाता, मुख्यमंत्री भी नहीं खाता, देश का पंतप्रधान भी नहीं खाता.
तुमच्या भावना मी शासनापर्यंत पोहोचवतो.
अरे साहेब, मला हे सांगा, आता हे लोक घेऊन गेले ना, आता ते खाऊ नाही राहिले, ते विकू राहिले, ते खाणार नाही ना. गेहूं भी ऐसी है. अब ये परिस्थिति मैंने आपको 4 दिन पहले बताया कि मेरे पास कुछ लोग आए.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
लोकांना शासनाकडून तांदूळ दिलेला आहे 3 महिन्याचा. ते तांदूळ अत्यंत निकृष्ट आहे, त्यामध्ये चुरी आहे, सोंड्या आहेत, ते खाण्यालायक तांदूळ नाही आहे. त्यामुळे आज सेनेच्या माध्यमातून आपले यन्नेवार साहेब आहेत, पुरवठा अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आम्ही आलो, तिथे कंप्लेंट केली की हे तांदूळ व्यवस्थित नाही आहे. जे स्टॉक सध्या बाकी आहेत आणि ज्यांना तुम्ही दिलेलं आहे ते परत घ्या आणि त्यांना चांगलं तांदूळ द्या, ही आमची विनंती आहे शासनाला. त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन त्यांच्या टेबलवरून हे पूर्ण तांदूळ आम्ही टाकलं, त्यांना दाखवलं, त्यांनी मान्य केलं की हे तांदूळ व्यवस्थित नाही आहे, खाण्यालायक नाही आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही हे याचा पाठपुरावा समोर करतो.